रुपये साठ रुपये तेरा पासष्ट तेरा पासष्ट मांडरे एक हजार रुपये एक हजार एक हजार रुपये खाली बारे तीनशे चारशे सातशे रुपये सातशे आठशे रुपये नऊशे रुपये नऊशे मांडरे सहाशे सहाशे साडेसहाशे रुपये सातशे मांडरे सातशे एक हजार अकरा साडे अकरा पावणे बारा बारा रुपये बाराशे मांडरे बारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा पावणे चौदा चौदा सव्वा चौदा साडे चौदा पंधराशे रुपये पंधराशे रुपये काका रुपये बाराशे सव्वा बारा साडेबारा साडेबारा रुपये नऊशे रुपये नऊशे नऊशे रुपये नऊशे मांडरे सहाशे रुपये एक हजार रुपये एक हजार एक हजार पंचवीस रुपये एक हजार पन्नास
पासष्ट आर के सातशे आठशे आठ नऊशे आर के सर भाडे हजार रुपये जातील. बारा बारा यम येलकर पंधराशे दत्तू दत्तू पाचशे जटे आर के कर तीस आर के
हो, चला पुढं.
एक हजार पन्नास मांडरे बाराशे पंचवीस सव्वा बारा साडेबारा तेरा रुपये तेरा तेराशे रुपये तेराशे पाच रुपये तेराशे दहा पंचवीस चौदा रुपये चौदा चौदा काका मांडरे सहाशे सातशे रुपये साडेसात आठ रुपये सव्वा आठ रुपये साडेआठ रुपये तुकडे एक हजार अकरा अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे बारा मांडरे आठशे रुपये आठशे मांडरे एक हजार रुपये एक हजार पंचवीस अकरा रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे बाराशे रुपये बाराशे तू करे बारा पंचवीस बारा पन्नास पंचावन्न तेरा रुपये तेराशे मांडरे आठशे रुपये आठशे मान बाकीचं काही साडे तेरा पावणे चौदा चौदा साडे चौदा पंधराशे पन्नास सोळा रुपये सव्वा सोळा साडे सोळा सतरा रुपये सतराशे सतराशे काकरे चौदा पावणे पंधरा पंधरा रुपये पंधराशे पंधराशे रुपये पंधराशे पन्नास रुपये पंधरा पन्नास काका रे चौदा रुपये चौदा सव्वा चौदा साडे चौदा साडे चौदा काका रे.
अकरा तेरा दत्तू काका दहा तेरा पन्नास दत्तू काका म्हणा दत्तू नऊशे एक साडे गेलं अकरा सव्वा बारा दत्तू गेलं पाचशे दत्तू म्हणा सोळा घ्यायचं का रे काका पंधरा पंधरा पन्नास काका
अरे बाहेर कोण चालतंय?
द्यायचं.
चौदाशे पाच रुपये चौदाशे दहा रुपये पंचवीस रुपये चौदाशे पन्नास रुपये चौदा पन्नास काका रे दोनशे मान दोनशे एक हजार अकरा बारा साडेबारा तेरा रुपये तेरा साडेतेरा चौदा रुपये चौदाशे काका रे सातशे मान रे
दहा पन्नास काका तीनशे एक चौदा काका जटे बारा
बारा साडेबारा पावणे तेरा तेरा सव्वा तेरा साडेतेरा पावणे चौदा तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर ऐंशी रुपये चौदा रुपये काकर रे पाचशे रुपये पाचशे मान रे एक हजार रुपये एक हजार मान रे सहाशे रुपये सव्वा सहा साडेसहा सातशे मान रे सात रे
साडे म्हणा चौदा काका पाचशे जटे सातशे म्हणा आरके यम साडे खाल्ले भाऊ जटे
पाचशे सहाशे रुपये सव्वा सहा रुपये साडेसहा सातशे मान रे तीनशे रुपये तेरा साडेतेरा पावणे चौदा चौदा रुपये चौदाशे चौदाशे काकाला रे चौदाशे चौदाशे रुपये चौदाशे मान रे आठ रुपये सव्वा आठ रुपये साडेआठ रुपये नऊ रुपये एक हजार अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे दत्तू कर रे पुन्हा बारा सव्वा बारा घरी रे साडेबारा तेरा रुपये मान रे आठशे रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा सव्वा बारा साडेबारा रुपये साडेबारा साडेबारा मान रे आठशे रुपये आठशे मान रे सहाशे सातशे रुपये सातशे मान एक हजार अकरा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये तेराशे मान रे हे आठशे रुपये आठ नऊ एक हजार रुपये एक हजार पंचवीस पन्नास अकरा रुपये अकराशे अकराशे तू रे पाचशे रुपये पाचशे पाचशे पन्नास सहाशे रुपये सहाशे सव्वा सहा साडेसहा रुपये साडेसहा दे आणि तुकार चौदा रुपये साडे चौदा पंधरा रुपये पंधराशे पंधराशे पाच रुपये पंधराशे दहा रुपये पंधराशे पंचवीस रुपये पन्नास रुपये पंधराशे पन्नास काकर रे एक हजार मार्क लाव सातशे तीनशे चारशे रुपये चारशे साडेचारशे पाचशे मांडरे बाराशे पन्नास तेराशे रुपये तेराशे तेराशे मांडरे मांडरे
साडे आरके कर झाले अकरा पन्नास हा साडेबारा घेणार साडे एम एस आर के जटे साडेबारा तेरा सी एम शिक्षकर साडेआठ दत्तू एच पन्नास सहाशे जटे जे पंधरा घेणार दहा पन्नास काका यम तीन बारा पन्नास हल्ले यल सहाशे
सातशे मांडरे साडे अकरा बारा रुपये बाराशे मांडरे बाराशे पंचवीस रुपये पन्नास रुपये तेरा रुपये तेराशे मांडरे आठ आठशे सव्वा साडेआठ नऊ रुपये एक हजार रुपये एक हजार मांडरे चारशे पाचशे रुपये सहाशे सातशे रुपये सातशे सव्वा सात रुपये सव्वा सात मांडरे चारशे रुपये मांडरे
अकरा साडे यल येणार किती कोण रे? एक हजार या मग अर्के जटी अर्के कडे जटी चला दत्तो
बरं चारशे पाचशे मांडरे एक हजार अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे मांडरे बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेरा रुपये तेराशे पाच रुपये दहा रुपये तेराशे पंचवीस तीस रुपये पन्नास रुपये तेरा पंचावन्न तेरा पंचावन्न चौदाशे रुपये चौदाशे काकर रे आठ साडेआठ नऊ एक हजार अकरा बारा रुपये सव्वा बारा साडेबारा साडेबारा पावणे तेरा पावणे तेरा जमते रे पाचशे रुपये म्हणजे पाचशे एक हजार रुपये एक हजार म्हणजे तेराशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये तेरा पन्नास तेरा पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये तेरा पंच्याहत्तर तेरा पंच्याहत्तर रुपये तेरा पंच्याहत्तर ऐंशी रुपये तेरा ऐंशी तेरा ऐंशी तेरा ऐंशी दत्तू कर रे आठशे साडेआठशे नऊशे एक हजार रुपये एक हजार अकरा रुपये अकरा साडे बारा रुपये दत्तू हे मांडू बाराशे रुपये बाराशे बाराशे पाच रुपये दहा रुपये बाराशे दहा रे दोनशे मांडरे एक आठशे रुपये आठशे मांडरे तीनशे चारशे रुपये चारशे पाचशे मांडरे आठशे रुपये मांडरे अकरा साडे अकरा पावणे बारा बारा सव्वा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे रुपये सव्वा तेरा साडे तेरा चौदा रुपये चौदाशे मांडरे चौदाशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये चौदाशे पन्नास रुपये चौदा पन्नास रुपये ऍपल कार अकरा सव्वा अकरा साडे अकरा मांडरे एक हजार रुपये एक हजार एक हजार पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचावन्न आठ रुपये आठ रुपये रे चारशे मांडरे चौदा रुपये चौदा चौदा एक हजार रुपये अकरा रुपये साडे अकरा बारा रुपये साडेबारा पावणे तेरा तेरा साडे तेरा दत्तू कर आठ साडेआठ नऊ एक हजार रुपये एक हजार एक हजार पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये एक हजार पन्नास अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे मांडरे
एम एस तेरा पाच पंचवीस पन्नास पंचावन्न चौदा काका सव्वा यल म्हणा या आर के पन्नास घेतले रे बारा ठीक आहे दोन्ही के के कर आठशे म्हणा पाचशे येणार तेरा पन्नास चौदा यल साडे यल थोडं खालची होईल. तीस एक हजार साडे तेरा धरतो अकरा बद्दल बेरे कर बारा ढाई बाबा
आठशे वन तेरा
एक गोणी बदलाय चारशे म्हणा
पाचशे पाचशे मांडरे तेराशे रुपये सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा कुठे काका साडे तेरा पावणे चौदा पावणे चौदा पावणे चौदा मांडरे चौदाशे पाच रुपये दहा रुपये चौदा पंचवीस रुपये काका कर रे आठशे रुपये आठशे सव्वा आठ रुपये सव्वा आठ रुपये मार्कला अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेरा सव्वा तेरा साडे तेरा चौदाशे रुपये काका कर रे तीनशे चारशे पाचशे रुपये पाचशे सहाशे मांडरे बाराशे पंचवीस बारा पन्नास बारा पन्नास तेराशे रुपये दत्तूकर बारा रुपये बारा साडेबारा साडेबारा रुपये साडेबारा साडेबारा मांडरे आठशे मांडरे आठ सव्वा आठ साडेआठ रुपये साडेआठ तीन चार साडेचार पावणे पाच पाच रुपये सातशे रुपये रे
सव्वा साडे चौदा काका सातशे गेलं साडे तेरा सहाशे जेटी जेटी पन्नास साडे येणार सातशे जेटी खाली म्हणून तर माग आले की काका
रुपये सोळाशे सोळाशे पाच काय कर रे चारशे रुपये चारशे मांडरे तेराशे पंचवीस
तीनशे चारशे येणार बदला बिदला काहीच नाही राहणार.
आठशे साडेआठशे नऊशे रुपये एक हजार पंचवीस रुपये अकरा सव्वा अकरा साडे अकरा बारा रुपये बाराशे तू कर रे बारा साडेबारा पावणे तेरा.
एक हजार अकरा. अकरा. दत्तो चांगलं आहे.
अरे माडी एक गोणी बाबरचं भारी आहे ना पण मांडे साडेचार गोण्या. एक तर निलाला उशीर झालाय, पोटात अन्नाचा कण नाही. पावणे तेरा तेरा रुपये सव्वा तेरा साडे तेरा साडे तेरा रुपये साडे तेरा तेरा पन्नास पावणे चौदा पावणे चौदा ए काका पावणे चौदा पावणे चौदा पावणे चौदा चौदा रुपये म्हण रे आठशे रुपये नऊशे रुपये म्हण रे बारा साडेबारा तेरा रुपये सव्वा तेरा सव्वा तेरा रुपये काका आठशे साडेआठशे नऊशे म्हण रे एक हजार पंचवीस रुपये अकरा रुपये म्हण रे
तेरा पाच डबल के पावणे काका तेरा काका आर के परत एक हजार आर के दोन्ही एल कर भावड्या. झालं ना दोन्ही एल करून टाकी दोन दोन गाड्या.
अकरा बारा साडेबारा पावणे तेरा तेराशे पाच रुपये दहा रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये तेरा पन्नास तेरा पन्नास दत्तू कर रे सहाशे रुपये सहाशे सातशे सातशे म्हण रे बारा साडेबारा तेरा साडेतेरा पावणे चौदा चौदा रुपये चौदाशे पाच रुपये दहा रुपये चौदा पंचवीस चौदा पंचवीस काका कर रे.
सातशे जटे करा रतू काका.